भरधाव वेगात वाहन चालविणे, कर्कश आवाजात हॉर्न वाजविणे, वाहनाला नंबर प्लेट नसणे अशा वाहनांवर आज वाहतूक विभागाच्या वतीने शहरात कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. सध्या शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अपघाताच्या घटनेत वाढ होत आहे. तसेच अपघातात मृत्यूची संख्या सुद्धा वाढली आहे. जोरजोराने कर्कश आवाजात हॉर्न वाजविणे यासह इतर बाबींवर आळा बसावा म्हणून वाहतूक विभागाने दुचाकी वाहनावर कारवाईची धडक मोहीम हाती घेतली आहे. शहरातील मुख्य मार्गावरील चौका चौकात ही कारवाई करण्यात आल्याची माहिती वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक अजित राठोड यांनी दिली आहे.
यवतमाळ शहरामध्ये काही मुलं मध्ये असं चालू होतं की बा कर्णकर्कश सायलेन्सर, बुलेटचे सायलेन्सर चेंज करून वाहने चालवतात किंवा कर्णकर्कश हॉर्न चालवतात. त्याबाबत ही आमची ड्राईव्ह चालू आहे. गेल्या 8-10 दिवसापासून आम्ही रोज 2 वेळा ड्राईव्ह घेत आहोत आणि ज्यांचे असे सायलेन्सर आहेत ते आपण त्यांना त्या कारवाई करतो आहे किंवा जे हॉर्न आहेत त्या हॉर्नवर पण आपण कारवाई करतो आहे किंवा आता पुण्यामध्ये घटना घडलेली आहे तशी घटना इथे घडू नये त्यासाठी पण आम्ही चेकिंग करतो की कोणी अल्पवयीन मुलं गाडी चालवत आहेत का किंवा याबाबत पण आपण इथं सतर्क आहोत.
सर, आता किती जणांवर कारवाई करण्यात येते?
आता सकाळपासून आता 11 वाजेपासून ही कारवाई चालू झालेली आहे. आता अजून 30 एक लोकांवर कारवाई झालेली आहे आणि अजूनही 1 तास कारवाई चालू राहील.